अक्षय शिंदेच्या वडिलांच्या याचिकेवर सध्या सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणीच्या वेळी हायकोर्टाकडून सरकारी वकिलांवर प्रश्नांचा भडीमार करण्यात आलेला आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी मनश्री सध्या आपल्या बरोबर आहेत. मनश्री पाठक. मनश्री, काय नेमक्या कोर्टातून सध्या अपडेट घडामोडी?
एन्काउंटरच्या दरम्यान नेमक्या घटना कधी कशा क्रमाने झाला याबाबत विचारणा आता न्यायालयाकडून केली जाते. न्यायालयाकडून सरकारी वकिलांवर आता प्रश्नांचा भडीमार केला जातोय. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोर्टाने उपस्थित केला आहे ते म्हणजे ज्या पिस्तुलाने गोळ्या झाडण्यात आला असा दावा केला जातोय अक्षय शिंदेकडनं, ज्या गोळ्या झाडल्या गेल्या ते पिस्तूल लोड केलेलं कसं होतं असा सवाल कोर्टानं केलेला आहे. जर फायर करण्यात आलं तर पिस्तूल होतं की रिव्हॉल्वर होतं हा सवाल सुद्धा कोर्टानं केलेला आहे. जर पिस्तूल लॉक केलेलं नव्हतं तर एवढा निष्काळजीपणा का करण्यात आला असा सवाल सुद्धा कोर्टानं उपस्थित केलेला आहे. त्यासोबतच पिस्तुलावर आरोपीच्या हाताच्या बोटांच्या खुणा आहेत का त्याचा अहवाल पुढच्या सुनावणीत सादर करण्याचे आदेश सुद्धा कोर्टानं दिलेले आहेत. सोबतच जो गोळ्यांचा हिशोब सुद्धा कोर्टानं विचारलाय, कारण आरोपीने 3 गोळ्या झाडल्या असतील तर त्यातली एक पोलिसाला लागली आहे, बाकीच्या 2 गोळ्या कुठे कशा झाडल्या गेल्या याचा सवालही कोर्टानं केलेला आहे. त्यासोबतच पोलिसांनी ज्यावेळेस अक्षय शिंदेवर स्वसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्या तेव्हा अक्षय शिंदेवर गोळ्या झाडताना त्या हातावर किंवा पायावर गोळ्या झाडायला हव्या होत्या. 4 पोलीस सोबत असताना अचानकपणे आक्रमक अक्षय शिंदे कशा पद्धतीनं झाला याची विचारणा सुद्धा कोर्टानं केलेली आहे. सोबतच अक्षय शिंदेवर ज्या पोलीस अधिकाऱ्यानं गोळी झाडली आहे त्यांना कमरेच्या खाली ही गोळी झाडायला हवी होती, या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी आता कोर्टानं केलेली आहे. कितीच्या बॅचचे हे अधिकारी आहेत अशा पद्धतीनं कोर्टानं विचारणा केलेली आहे. एकंदरीतच जप्त केलेली हत्यारं आणि शस्त्र हे तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवली आहेत का याचा तपास सुद्धा करण्याचे आदेश हे आता कोर्टानं दिलेले आहेत.
मनशी, अनेक खरं तर गंभीर प्रश्न हे उपस्थित आता कोर्टानं केलेले आहेत. सरकारी वकील कधी याचं उत्तर देणार आहेत? कशी आता ही सगळी पुढची कार्यवाही कशी पुढे जाणार आहे?
अजूनही ही सुनावणी हायकोर्टामध्ये सुरूच आहे. एका बाजूला आरोपीचे म्हणजे अक्षय शिंदे कुटुंबियाचे वकील अमित कटार नवरे हे त्यांची बाजू मांडतायत, त्यासोबतच सरकारी वकील हे अर्थातच पोलिसांची आणि सरकारची बाजू मांडतायत. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी अद्यापही सुरूच आहे. त्याच्यामुळे आता कोर्टाने जे सवाल उपस्थित केलेले आहेत, जे काही अहवाल जे प्रलंबित आहेत ते आता पुढच्या सुनावणीपर्यंत सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. यावर आता सरकारी वकिलांची बाजू मांडणं किंवा उत्तर देणं हे अद्याप बाकी, त्याच्यामुळे सरकारी वकील ही सगळी उत्तरं देण्यासाठी आता अवधी मागून घेत आहेत का हे बघणं महत्वाचं आहे.
अगदी मनीषी, सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे खरं तर आजच्या या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष होतं, कारण अक्षयच्या वडिलांनी याचिका केली होती की हे फेक एन्काउंटर आहे. एकंदरीतच अक्षयचे आई वडील आज जेव्हा कोर्टात आले, कशी त्यांची सगळी बॉडी लँग्वेज होती, काय काय नेमकं कोर्टामध्ये आणखी घडत होतं?
सध्या अक्षय शिंदेचे आई वडील हे दोघंही कोर्टात आले. सुरुवातीला अक्षय शिंदेच्या आईनं यापूर्वी माध्यमांशी संवाद सुद्धा साधलेला होता. हा संवाद सुद्धा कोर्टासमोर सादर करण्यात आला आरोपीच्या वकिलांकडनं. एकंदरीतच अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी आज मात्र माध्यमांशी कुठलीही चर्चा केलेली नाहीये. ते कोर्टात आले आणि त्यांनी आपलं एक ऍप्लिकेशन सुद्धा कोर्टासमोर मांडलेलं आहे, जे त्यांच्या वकिलांनी कोर्टासमोर वाचून सादर केलेलं आहे. या ऍप्लिकेशनमध्ये सुद्धा अक्षयच्या वडिलांनी हे म्हटलेलं आहे की याचा कोणी राजकीय फायदा घेतंय का, याचे राजकीय लाभार्थी या एन्काउंटरचे कोण आहेत, असा सवाल या याचिकेतून, या ऍप्लिकेशनमधून अप्रत्यक्षपणे विचारला गेलाय. आणि अर्थातच कोर्ट याच्यावर नेमकी काय भूमिका घेत आहे, सुनावणी कशा पद्धतीने पुढे जाते हे बघणं आता महत्वाचं आहे.
ठीक, एकंदरीत मनशी, आता ही दिवसभर सुनावणी सुरू राहणार आहे का? या संदर्भात काय माहिती नेमकी कळली आहे?
अर्थातच खंडपीठाने जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी कदाचित सरकारी वकील काही वेळ मागून घेण्याची शक्यता आहे. कारण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो कोर्टानं उपस्थित केलेला आहे तो म्हणजे ज्या पिस्तुलाने अक्षय शिंदेने गोळीबार केला असा दावा पोलिसांकडनं केला जातोय, त्या पिस्तुलावरती अक्षय शिंदेच्या हाताचे बोटांचे ठसे आहेत का, आणि जर ते तसे असतील तर त्याचा अहवाल कुठे आहे, अशी विचारणा आता कोर्टानं केलेली आहे. त्याच्यामुळे अर्थातच हा अहवाल सादर करण्यासाठी सरकारी वकील वेळ मागून घेण्याची शक्यता आहे. जर तशी वेळ मागून घेतली गेली तर अर्थातच सुनावणी ही आणखी एखाद्या दिवशी ही पोस्टपोन केली जाईल. त्याच्यामुळे निश्चितपणे आता सरकारी वकील नेमकी काय बाजू मांडतायत, कोर्टाच्या प्रश्नांना कशा पद्धतीने उत्तर देत आहेत हे बघणं महत्वाचं आहे.
ठीक, मनश्री, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या. वेळोवेळी आपण आणखी अपडेट घडामोडी त्यांच्याकडून कोर्टामधून जाणून घेणार आहोत. अक्षय शिंदेच्या वडिलांनी याचिका दाखल केलेली आहे आणि या याचिकेवर तातडीनं आज ही सुनावणी सुरू आहे आणि सुनावणीच्या वेळी हायकोर्टाकडून सरकारी वकिलांवर प्रश्नांचा हा भडीमार करण्यात आलेला आहे. अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत आणि यामधल्या काही प्रश्नांसाठी काही अहवाल तयार करणं गरजेचं आहे, जसं की अक्षयचे हाताचे ठसे, बोटांचे ठसे पिस्तुलावर होते का, या संदर्भात जर अहवाल मागवलेला असेल तर मात्र वेळ मागून घेतला जाईल आणि त्यामुळे अर्थातच सुनावणी आज दिवसभर सुरू असली तरी ती उद्या सुद्धा सुरू राहील अशी एक शक्यता वर्तवण्यात येते.
Zee 24 taas.